तर तेव्हापासून मी शिकलो की जेवढे आपल्याला हेल्प करता येईल तेवढी हेल्प करायची. भले तुम्ही पैशाची कधी हेल्प करू नका, पण पैशाव्यतिरिक्त कशाची जर हेल्प करता आली तर नक्की ती करा, असं मला वाटतं. भाई माझी पण गाडी चालू होत नाही. पेट्रोल आहे का? पेट्रोल आहे? सो कसं काय मंडळी, सर्व मजेत ना? सर्व मजेत राहा, आनंदी राहा. सर्वांना शुभ दुपार. आणि दुपारचे वाजले 2:30. तर माझं नाव विशाल आणि The Romio YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप दिवसानंतर स्वागत. आणि इथे कधीपासून रिक्षा स्टँड झाला. ओके, तर आज आपली आहे सेकंड शिफ्ट, म्हणून आपण मस्त उठलोय भाई आरामशीर आणि आता निघालोय. 3चा आहे आपलं ऑफिस, पोचू आपण. एका बायकरचं हेच स्वप्न असतं <laughs> की मला चांगली झोप भेटावी आणि मी ऑफिसला टायमावरती पोचावं. लेट निघणार तर लेट घरातून, पण पोचायला टायमावरती जावं. ओके, आता इथे काय ट्रॅफिक झालं आहे भाई. हे एकच भाई प्रॉब्लेम असतो हायवेला पोचेपर्यंत. हायवेला पोचलं की भाई काय प्रॉब्लेम नाही वाटत. भाऊ कसा दिसतोय प्रॉपर ना? Yes yes, proper proper. तर भाई उठलो पण लेट. काल पण संडे होता भाई, दिवसभर कामाकामात निघून गेला. गाडीला धुवायला पण वेळ नाही भेटला. भाऊ गाडी किती खराब झाली भाई. बाईक पण बोलत असेल भाई, नवीन नवीन होतं तेव्हा खूप लक्ष द्यायला लागलं आहे. नव्याचे 9 दिवस असं काय हाय नाही, पण टाईम नाही भेटला. आणि संडेला पण तुम्हाला माहितीच असेल किती गर्दी असते गाडी धुवायला. चैन लूप तर मी केलीच, अजून 500 किलोमीटर झालं नाही चैन लूप करून, तर चैन लूपचं काय टेन्शन नाही मला. बघू उद्या मी वॉश करेन. कोणी म्हणतं राईट साईडून ओव्हरटॅक करा भाई, काय ओव्हरटॅक करा तुम्ही राईट साईडून सांगा ना भाई. तुम्हाला जर दोन्ही साईडून मिरर दिले तर मला वाटतं ना की कुठूनही ओव्हरटॅक केला ना तरी चालू शकेल. असा काय एवढा प्रॉब्लेम नाही की लेफ्ट साईडूनच राईट साईडूनच ओव्हरटॅक करा, लेफ्ट साईडून करू नका. मला तर असं वाटतं ना की हे चुकीचं आहे. अरे काय काय जण का चुकीचं बोलतात त्यांना मला समजत नाही की लेफ्ट साईडून ओव्हरटॅक करू नका, राईट साईडून करा. याच्या मागचं कारण हे मला अजून काही सापडणार नाही. जर तुम्हाला मिरर फक्त उजव्या साईडला दिली असते तर आपण म्हणू शकलो असतो की फक्त उजव्या साईडून करा, पण मिरर तर तुम्हाला डाव्या साईडला पण दिलेत ना, मग तुम्हाला डाव्या साईडून पण कळणार ना कोणी येतं आहे की नाही येतं आहे भाई. की तुम्ही उजव्या साईडला बसताय म्हणून असं बोलताय की तुम्ही उजव्या साईडून ओव्हरटॅक करू शकता. हां, जर बाहेरच्या रेषातून गेलं तर तिकडे डाव्या साईडला बसावं लागतं, तिकडे काय म्हणणार लेफ्ट साईडून ओव्हरटॅक करा. ह्याच्या मागचं कारण काय भाई मला अजून सापडलं नाही.
क्या करे भिडू, हे दोनों जगह भी नहीं ले रहे. हा भाई, काय काय नाही ना, कारवाले ना पुढे जाऊन भाई मागे येतात, त्यांना तिथूनच घालायचे असते आपले. अरे भाई, तो रोड ना इथे येतो, तुला जर रोड चुकला तर इथून बाहेर पड ना भाई पूर्ण. नाही, मॅप दाखवतो तिकडून आम्ही जाणार, आमचं डोकं नाही वापरणार. खरं तर हा लेफ्ट म्हणाल ना तर इथून लेफ्ट आहे जर बघायला गेलं तर, बाय रूल्स. लोक ना तो आधी मागचाच लेफ्ट मारतात. Car having, car having, car having, ए नो नो, रिक्षा हविंग. हे बघा, इकडचा ब्लाइंड स्पॉट नाही आहे, त्याच्यामुळे मला काही कळत नाही. क्या ही करे, मस्त लग रहा है, मस्त लग रहा है. यहाँ पे ना, यहाँ पे भी ना कभी कभी ट्रैफिक रहता है. अभी यहाँ पे ट्रैफिक नहीं है ना, कितना मस्त लग रहा है, हवा लग रही है, गर्मी नहीं हो रही है, मतलब कितने प्रॉब्लम सॉल्व हो रहे हैं. और भी जाके मस्त ऐसा मैं बैठ जाऊंगा, मुझे लगेगा आज मस्त मैंने बाइक चलाई है, कितना अच्छा लगेगा. हाँ, ट्रैफिक रहता तो कितना हालत बेकार हो जाता है, मन चिड़चिड़ा हो जाता है, सब हो जाता है. तो ट्रैफिक नहीं होगी तो कितनी सारी चीज़ें अच्छी हो सकती है, ये भाई गवर्नमेंट को कौन बताएगा. काय आलं? एक मिनिट भाई, माझी पण गाडी चालू होत नाही. पेट्रोल आहे का? पेट्रोल आहे? किक किक मार ना, kick.
I never think, I never know. I'm stuck and left alone. I've been lost, I've been fine. My cause is not defined. Won't you kiss me? Won't you play? Won't you try me? Ain't no way I could deny you, I could stray. Won't you kiss me? Ain't no way. Won't you? Won't you come and try me now? So cool.
Will you come and try me now?
Romeo चालू यायचं बाबू, असं नाही करायचं. ती म्हणेल तो रुसला मग मी पण रुसतो. काय नाही बाई, चालू होते, let's go. तर असं कोणाला पण हेल्प केले पाहिजे. कसं असतं, आपल्यावरती कधी असा दिवस येऊ शकतो. आणि मी हेही हेल्प का करतो तर दाखवण्यासाठी नाही, मी ऑफ कॅमेरा पण खूप जणांना हेल्प केले जिथे मला करता आले. मी ॲम्ब्युलन्सला खूप हेल्प करतो. ॲम्ब्युलन्सला पहिलं मी विचारतो की एमर्जन्सी आहे का. हे दोनदा जर मी ॲम्ब्युलन्सवाल्यांशी भांडलो पण होतं. त्याचं कारण असं की मी I think Malad वेस्टला होतो, तर मी त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला विचारलं की एमर्जन्सी आहे का, तो बोला नाही आहे. मी बोललो मग तुम्ही हा सायरन, ह्याला सायरनच बोलतात ना जे काही असो, तर मी म्हटलं सायरन का लावला, बोललो ऑफ करा. हां, तर त्याने तो ऑफ केला. मी म्हटलं आता तुम्ही बोललो सायरन लावला आणि तुमची एमर्जन्सी नाही, तर आमचं माइंडसेट काय होणार की यांना एमर्जन्सी नसली तरी हे सायरन यूज करतात. ओके, आणि एमर्जन्सी असली का ड्रायव्हर आणि त्याच्या बाजूला जो माणूस बसतो त्याची जी तळमळ असते गाडीला जागा भेटावी, ही लगेच एखाद्याला दिसून येते, बरोबर. मग म्हणून माझं त्याच्यातून थोडं भांडण झालं की मी बोललो तुमची ही एमर्जन्सी, बोललो आमचा माइंडसेट चेंज करू शकते, आम्ही नेक्स्ट टाईम असं म्हणू की यांची एमर्जन्सी नाही आहे, हे काय उगाच सायरन लावून ठेवतात. तसं दोन वेळा झालं होतं. आणि मग मी कधी पण एमर्जन्सी असेल तर पहिले विचारतो की एमर्जन्सी आहे का, आणि असेल तर मग मी मोस्टली जागा देण्याचा प्रयत्न करतो जेवढं मला जमतं तेवढं. ओके, तर कसं आहे, जेव्हा माझ्या गाडीचा प्रॉब्लेम झाला होता तेव्हा तुम्हाला माहिती असेल, जे माझा पहिल्यापासून व्हिडिओ बघता, जेव्हा आपली पूर्ण वायर आपण चेंज केली होती आणि तो पूर्ण सिरीज आपण टाकले प्लेलिस्टमध्ये, ज्यांना कोणाला पाहायची असेल तर ती सिरीज बघा. त्याच्यामध्ये मी आरे कॉलनीवरून गाडी गोरेगावला नेली होती.
त्यावेळी मला खूप जणांनी विचारलं होतं आणि आरे कॉलनीला मी मॉर्निंगला गेलो होतो सकाळी, तेव्हा खूप जणांनी मला हेल्प पण दिली होती. एका तर भाई डिओवाल्या मुलाने हेल्प दिली होती. असं म्हणणार पण नाही त्याच्याकडे बघून का हा हेल्प करेल, पण म्हणतात ना माणसाच्या दिसण्यावरून जाऊ नये, माणसाचं अंतर्मन बघावं, बाह्य मन कधी बघू नये. ओके, तर त्यावरून मी शिकलो की एखाद्याला हेल्प करणं खूप गरजेचं आहे आणि मी पण कधी हेल्प केली म्हणून माझ्यासाठी खूप जणांनी मला हेल्प केली. आणि त्यावेळी म्हणता येईल ना असं, तर मला एक हेल्प झाली करून तो त्याच्या लाईनने गेला, पुन्हा थोडं पुढे गेला होती दुसऱ्याने मला हेल्प केली. असं खूप जणांनी मला हेल्प केली. एकाने तर मला पाणी विचारलं, कारण मी एवढा थकलो होतो ना, माझी गाडी धक्का मारतो ना, बेकार थकलो होतो. जरी गाडी टो केली तरी गाडीचं तुम्हाला माहिती असेल, गाडी बंद गाडीचा किती प्रेशर येतो, किती वजन आपल्याला हँडल करायला लागतं. तर तेव्हापासून मी शिकलो की जेवढे आपल्याला हेल्प करता येईल तेवढे हेल्प करायची. भले तुम्ही पैशाची कधी हेल्प करू नका, पण पैशा व्यतिरिक्त कशाची जर हेल्प करता आली तर नक्की ती करा असं मला वाटतं. ओके, तर तेच आपण प्रयत्न केला, पण तो राहतोच जोगेश्वरीला. मला असं वाटलं खूप लांबचा आहे आणि गाडी पण हॅवीवाली दिसली म्हणून मी त्याला हेल्प करायचा प्रयत्न केला. तर गाडी काय चालू नाही झाली, तर तो मला बोलला नाही मी मित्राला बोलून मी इथे जोगेश्वरीला राहतो, तू जा. ओके, तर आपला जेवढा हेल्प करता आलं तेवढं आपण केली. तर माझा मोठा ब्लॉग बघून जर कोणाला हेल्प करण्याचं मन झालं किंवा तुमची इच्छा झाली, तुम्हाला कुठे कोणी दिसलं असं स्ट्रगल करताना किंवा अडकलं, तर नक्की हेल्प करा. आणि मी जी आज हेल्प केली ती तुम्हाला आवडली का, ही व्हिडिओ बघून, ही हेल्प बघून तुम्हालाही मनात अशी हेल्प करण्याची भावना जागृत झाली का, हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता आपण निघालो आणि रात्रीचे वाजले 11:30. तुम्हाला माहिती असेल आपली पण गाडी चालू नाही होत, तर मला हेच टेन्शन आलं, मी चालू गाडी म्हणून बंद गाडी म्हणून करत नव्हता, पण ठीक आहे, गाडी चालू झाली आपली.
Is not defined. Won't you kiss me? Won't you play? Won't you try me? Ain't no way I could deny you. I could stray. Won't you kiss me? Ain't no way.